समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. आचारसंहिता कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पानमसाला व गुटखा जप्त करून एका संशयित आरोपीस जेरबंद करण्यात आले असून त्याच्या कब्जातून एकूण 21,81,920 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई सांगली ग्रामीण पोलीस ठाणे, सांगली यांनी केली आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की, आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील सांगली कोल्हापूर रोडवरील अंकली फाटा येथे आंतरजिल्हा चेकपोस्ट स्थापन करण्यात आले आहे. या ठिकाणी सेवा बजावणाऱ्या पोलीस नाईक रमेश पाटील व इतर पोलीस स्टाफ यांना 6 एप्रिल रोजी 3:30 वाजण्याच्या सुमारास मिरजेकडून सांगलीस येणारा एक पांढऱ्या रंगाचा अशोक लेलँड दोस्त गाडी क्रमांक MH 50 7429 हा भरधाव वेगाने येत असताना दिसला. त्यामुळे सदर गाडीचा संशय आल्याने त्यास थांबण्याचा इशारा केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना सदर ठिकाणी हजर असणारे पोलीस अंमलदार तसेच पोलीस नाईक रमेश पाटील, पोलीस शिपाई आसिफ नदाफ, सतीश सातपुते यांनी अत्यंत शिताफीने सदर वाहनास अडवून वाहन ताब्यात घेऊन चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव अस्लम सलीम मुजावर, वय वर्ष 35, राहणार 100 फुटी रोडवर विनायक नगर, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली व मालक इर्शाद मुलानी, राहणार ख्वाजा कॉलनी, सांगली असे असल्याचे सांगितले. त्यानंतर सदर वाहनातील माल चेक केला असता यामध्ये सुगंधी तंबाखू, पान मसाला व गुटखा मिळून आला. त्याची अंदाजे किंमत 21,81,920 रुपये असल्याचे समजते. सदरचा मुद्देमाल पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर यांनी दोन पंचांसमक्ष सविस्तर पंचनाम्याने जप्त केला. त्यानंतर सदर संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील अस्लम सलीम मुजावर यास पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यास माननीय न्यायालयासमोर सादर केले असता माननीय न्यायालयाने त्यास 10 एप्रिल 2024 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. यातील दुसरा संशयित इर्शाद मुलानी हा फरार आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर हे करीत आहेत. सदरची कारवाई सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शनाखाली सांगली ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, श्रीमती प्रियंका बाबर, नितीन बाबर, पोलीस उपनिरीक्षक इस्माईल तांबोळी मोदी, police head constable Mahesh Jadhav, police Naik Ramesh Patil, police constable Himmat Shaikh व पोलीस मुख्यालयाकडे आसिफ नदाफ, सतीश सातपुते यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.